मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असे दिसते की साई उदास असा बसलेला असतो. तेवढ्यात त्याची आई त्याच्या जवळ येते आणि त्याला सांगू लागते की अरे मुला, अजून तू तुझे कपडेही बदललेले नाही, लग्नातले कपडे तसेच घातलेले आहे. सोड आता त्या मुलीचा विचार. तू तिच्यासाठी एवढं काही केलंस, परंतु तिने कशाचाही विचार केला नाही आणि ती निघून गेली. तिचा अपघात झाला, तू तिला घरी आणलंस, तिची सेवा केली आणि तू तिच्याशी लग्नही करणार होता. तुझं तिच्यावर प्रेमही होतं, पण तिला मात्र याची कशाचीही काळजी नव्हती. ती निघून गेली. साई आईचं सर्व म्हणणं ऐकून घेतो, पण दुसऱ्या क्षणी तो विचारू लागतो की त्या त्यांच्या घरी व्यवस्थित सुखरूप पोहोचल्या असतील की नाही. साईच्या आईला आता काय बोलावं समजत नाही. इकडे अक्षय, अभि आणि आनंद नाश्ता करत बसलेले असतात. तेव्हा अक्षय दोघांशीही असा बोलायला लागतो की रमाला आजकाल काय झालंय मला समजतच नाही. ती जणू काही माझ्यावरती पहिल्यांदा प्रेमात पडलेली आहे असं वागत आहे. आम्ही तर ही फेस क्रॉस करून पुढे आलेलो आहोत, मग तिचं असं वागणं मला जरासं खटकत आहे, असे अक्षय आनंद आणि अभिला सांगत असतो. त्यावरती आनंद ही वेळ टाळण्यासाठी सांगत असतो की जानूसुद्धा मला कधी कधी तर पेंटिंग करत असताना माझी स्तुती करते आणि नव्याने प्रेमात पडते. अक्षय म्हणतो हे सर्व ठीक आहे रे, पण रमा तर असं वागत आहे जणू काही ती मला पहिल्यांदा भेटते, मला पहिल्यांदा बघते आणि पहिल्यांदा माझ्यावरती प्रेम करत आहे. तेवढ्यात रमा तेथे येते आणि रमा बाहेर जात असते. त्यावरती अक्षय तिला विचारतो की आता तू कुठे निघालेली आहे? रमाला काही उत्तर द्यायचे समजत नाही आणि ती सांगते की मी फुलं वेचण्याकरता बाहेर निघालेली आहे, पूजेसाठी फुले हवी आहेत. हे कारण अक्षयला काही रुचत नाही आणि तो तिच्या मागावरती जातो. अभि आणि आनंद विचारात पडतात की परत एकदा अक्षय रमावरती शंका घ्यायला लागलेला आहे. इकडे अक्षय रमाच्या मागावर जाताच अभि म्हणू लागतो की ही माही जरा विचित्रच वागत आहे. माही तर पहिल्यांदाच नव्याने अक्षयवरती प्रेम करायला लागली की काय, असा प्रश्न तो आनंदला करू लागतो. तर इकडे रमा जिथे बांधून ठेवलेले असते तिथे ती सोडवण्याचा प्रयत्न करते आणि ती त्यात यशस्वी होते. नीलने तिला बांधून ठेवलेले असते. रमा तिथून पळण्याचा प्रयत्न करते, तेवढ्यात नील तिथे येतो. टेबलवरती ठेवलेले रिव्हॉल्वर ती थेट नीलवरती ताणून ठेवते आणि ती त्याला सांगू लागते की तू जे काही मला माझ्या नवऱ्याविषयी सांगितले त्यावर माझा जराही विश्वास नाहीये, तेव्हा तू इथून बाजूला हो आणि मी इथून निघून जाणार आहे. मी माझ्या प्रत्यक्ष तोंडाने आणि डोळ्याने जे बघितलं आहे त्याच्यावर देखील माझा विश्वास नाही. जोपर्यंत मी माझ्या नवऱ्याशी बोलत नाही तोपर्यंत मी कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवणार नाही, अगदी तू सांगितलेस त्यावरती सुद्धा. त्यावर नील म्हणू लागतो की तुला विश्वास ठेवावाच लागेल, कारण मी तुला मदत केलेली आहे, त्यामागे खूप मोठं कारण आहे. कारण तुझ्या नवऱ्याने ज्या मुलीशी लग्न केलेलं आहे ती मुलगी दुसरी दुसरी कोणीही नसून माझी गर्लफ्रेंड आहे. आता मात्र नील अजून एक स्टोरी रमाला सांगू लागलेला असतो. रमा मात्र थक्कच होते.
नील रमाला सांगू लागतो की तू ज्या परिस्थितीतून जात आहे त्याच परिस्थितीतून मीही सुद्धा जात आहे, कारण तुझी जी अवस्था आहे तीच माझीही अवस्था आहे, म्हणून तर मी तुला मदत करत आहे आणि मी तुला इथे आणलेलं आहे. रमाचा नीलच्या बोलण्यावर विश्वास नसतो. ती म्हणत असते की हे सर्व खोटं आहे, मी माझ्या नवऱ्याला चांगलं ओळखते, माझा नवरा असं वागू शकत नाही. त्यावर नील म्हणतो की तुला विश्वास ठेवावाच लागेल, मी जे काही सांगतोय ते सगळं खरं आहे. माझ्या गर्लफ्रेंडला हे लग्न करायचं नव्हतं, अक्षय माझा मित्र होता तरीसुद्धा त्याला माझी गर्लफ्रेंड आवडली आणि त्या दोघांनी तू नसताना लग्न देखील केलं आणि तशीच काहीशी माझी अवस्था झालेली आहे. मी तुला मदत करणार आहे तेव्हा तुला तुझा नवरा परत मिळेल आणि मला माझी गर्लफ्रेंड परत मिळेल. तेव्हा आपण असं करूया की मी तुला मदत करतो, परंतु तू माझं म्हणणं ऐक. रमाचा कानावर विश्वास बसत नसतो. तर इकडे माही नैलाला भेटण्यासाठी तिच्या खोलीमध्ये गेलेली असते. ती तिच्या पर्समध्ये इतर गोष्टी ठेवत असते. तेवढ्यात अक्षय मागून येतो आणि तो माहीला प्रश्न करतो की रमा तू इथे काय करत आहे? अक्षय अचानक त्या रूममध्ये आलेला आहे हे पाहून आता माही गोंधळते आणि ती अक्षयला उत्तर देऊ लागते की काही नाही, मी असंच इथे आलेली होती. अक्षय म्हणत असतो की तुझ्या हातात काय आहे, तू नक्की काय लपवत आहे? तेवढ्या तिच्या तोंडून हे उत्तर निघतं की मी नैनाला इथे भेटायला आलेली आहे. हे ऐकून अक्षयला प्रश्न पडतो की नैना इथे काय करत आहे, तुला माहीत नाही का ती माझ्या वडिलांची गर्लफ्रेंड आहे? हे ऐकून माहीला धक्काच बसतो आणि ती थेट पर्स लपवलेली असताना सुद्धा तिच्या डोक्यातून तो विचार जातो आणि ती आईना भेटण्यासाठी खोलीमध्ये निघून जाते. तर अक्षयच्या समोर माहीची पर्स पडलेली असते. तो त्या पर्समधून काही वस्तू बाहेर काढतो. त्यामध्ये एक टिकलीचं पॅकेट असतं, तर ते फेकून देतो आणि त्यात नील माहीचा फोटो असतो, परंतु तो उलटा असतो. अक्षय तो फोटो पाहणार तेवढ्यात नैना तेथे येते आणि त्याच्या हातातून त्या सर्व वस्तू खेचून घेते. ती त्याला विचारू लागते की रे अक्षय, तू इथे काय करत आहे आणि तू माझ्या वस्तूंना का हात लावत आहे? या सर्व माझ्या वस्तू आहे, ही बॅग माझी आहे. त्यावरती अक्षय म्हणतो की मला माहीत नव्हतं की ही तुझी बॅग आहे. रमा इथे आलेली होती, तिने या बॅगेमध्ये काहीतरी सामान ठेवलं होतं, त्याकरताच मी या बॅगेला हात लावला नाही तर मी हातही लावला नसता, परंतु तू इथे काय करत आहे? त्यावरती नैना सांगू लागते की मला सीमा काकूंनी शपथ दिलेली होती म्हणून मी कोणालाच सांगितलं नाही. तसंही तू आता रमाला काय गिफ्ट देणार आहे, वुमन्स डे आलेला आहे. त्यावरती अक्षय विचार करू लागतो की मला रमाला काहीतरी स्पेशल गिफ्ट द्यायला हवं. इकडे रमा सीमा काकूंना भेटण्यासाठी खोलीमध्ये आलेली असते आणि तेवढ्या तिथे शशिकांत मुकादम सुद्धा येतात. ती दोघांवरती चिडचिड करू लागते, मला तुम्हा दोघांशीही काही एक बोलायचं नाही, तुम्ही मला नैनाबाबत खरं खरं का सांगितलेलं नाही? त्यावरती सीमा तिला अडविते, परंतु शशिकांतकडे रमाच्या कोणत्याही प्रश्नाची उत्तरं नसतात. ती शशिकांतला तिथून निघून जायला सांगते. शशिकांत बाहेर येतो तेव्हा आनंद शशिकांतला भेटतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की मी खूपच वाईट माणूस आहे. अरे ज्या रमाने मला सुधरवलं, मी तर तिला मारण्याचा प्रयत्न केलेला होता, मी माफीच्या लायकीचा नाहीये, मी कितीही प्रयत्न केले तरी चांगला माणूस होऊ शकत नाही, असे शशिकांत म्हणतच असताना आनंद शशिकांतला समजावू लागतो की हे बघा बाबा, मी तुम्हाला माफ केलेलं आहे. प्रत्येकाला बदलण्याची एक संधी तर आयुष्यात मिळायलाच हवी आणि ती तुम्हाला मिळालेली आहे. मला तुमच्यावरती विश्वास आहे की तुम्ही नक्कीच एकदा या गोष्टींमध्ये यशस्वी व्हाल. तेव्हा शशिकांत म्हणतो की मला केलेल्या गोष्टींचं प्रायश्चित्त करायचं आहे. इकडे नील रमाला समजवण्याचा आणि विश्वास पटवून देण्याचा प्रयत्न करत असतो. हे बघ रमा, मी तुला मदत करत आहे तशी तूही मला मदत कर, तेव्हाच तुला तुझा नवरा आणि मला माझी गर्लफ्रेंड मिळेल. मी काही तुला इथे ठेवणार नाही, तुला मी माझ्या एका मैत्रिणीच्या घरी ठेवेल. ती काही तिथे एकटी नसते, तिची आईही तिच्या सोबत असते. तेव्हा तुम्ही दोघी तिथे राहा, मी मात्र इकडेच राहील. तू माझ्यावरती विश्वास ठेव. पण रमाचा नीलच्या बोलण्यावरती विश्वास नसतो. नील पुरेपूर रमाला पटवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु रमा म्हणते की हे बघ, मला तुझ्यावरती कसलाही विश्वास नाही आणि मी कुठेही राहायला येणार नाही. तू मला कितीही सांगितलंस तरीसुद्धा तू जे काही सांगतोयस मला त्याचा विचार करायला हवा. मी माझ्या नवऱ्याशी एकदा बोलते, काय झाले ते नक्की बघते, त्यानंतर पुढचं पुढे आपण बघू. परंतु आता नीलला ही संधी हातातून जाते की काय, रमाचा आपल्यावर विश्वास नाही, रमा आपल्या तावडीतून सटकते की काय हे पाहून तो तिच्यावरती ओरडतो आणि म्हणतो की मी तुला एवढंच सांगतोय, विश्वास बसत नाही का तुला, माझं ऐकावंच लागेल. तर इकडे सीमा माहीला घेऊन नैनाच्या खोलीमध्ये येते आणि तिला समजवण्याचा प्रयत्न करू लागते की हे बघ माही, तुला यातलं काही एक माहीत नाहीये, तुला भूतकाळ माहीत नाहीये. माझे मिस्टर जे आहेत ते आता खूप बदललेले आहेत, पूर्वी ते असे नव्हते, ते खूप वाईट माणूस होते, मला नेहमी त्यांची भीती वाटत होती, ते माझ्याशी खूप विचित्र होते. परंतु आज माझ्या आयुष्यात जे चांगले दिवस आलेले आहेत ते फक्त रमामुळे. रमानेच त्यांच्यामध्ये बदल घडवून आणलेला आहे. तुला यातला काही एक भूतकाळ माहीत नाही. त्यावरती माही सांगू लागते की पण तू म्हणला त्या नैनाचा राग येत नाहीये का, आपल्या नवऱ्याची गर्लफ्रेंड, तुम्ही तिला कसं काय माफ केलं आणि तुम्ही तिच्याशी कसं काय बोलताय आणि घरामध्ये कसं ठेवून घेताय. त्यावरती सीमा माहीला समजावते की मला तिच्यावरती कसलाही राग नाहीये, कारण मुळात तिची चुकीच नाहीये, ती सुद्धा या प्रकरणात होरपळून निघालेली आहे. अगं ती वयाने फार कमी होती, यात सर्व दोष आहे तो फक्त माझ्या नवऱ्याचा, परंतु आता ते सुद्धा बदललेले आहेत. सीमा मोबाईलमध्ये रमाचा फोटो काढते आणि माहीला दाखवू लागते, माझी रमा खूप भोळी होती, मला तिची खूप आठवण येते, तिने सर्व काही चांगलं घडवून आणलं आणि आज ती नाहीये. रमाचा फोटो पाहता माही मोबाईल हातातून घेते आणि तिच्या गळ्यातील मंगळसूत्र पाहत सीमाला प्रश्न करते की हे मंगळसूत्र मला का दिलं नाही. त्यावर सीमा सांगते की जेव्हा अपघात झाला होता तेव्हा हे मंगळसूत्र तिने घातलेलं होतं, तिच्या सर्व वस्तू पोलिसांनी आणून दिल्या, परंतु हे मंगळसूत्र काही दिलं नव्हतं. जेव्हा अक्षय रमाचा शोध घेत होता तेव्हा तिथल्या एका आदिवासी बाईला हे मंगळसूत्र सापडलेलं होतं आणि ते मंगळसूत्र अक्षयकडे आहे. त्यावर रमा म्हणते की मग अक्षयने मला हे मंगळसूत्र का दिलं नाहीये, त्याचा माझ्यावर विश्वास नाहीये का, त्यांनी मला हे मंगळसूत्र द्यायला हवं ना. आणि हीच गोष्ट अक्षयच्या कानावरती पडते. अक्षय विचार करतो की मला माहीत आहे की रमा माझ्या मनात तुझ्याविषयी खूप चलबिचल आहे, परंतु तुझा मी विश्वासघात होऊ देणार नाही, हे मंगळसूत्र मी तुला लवकरच देणार आहे. आता येणाऱ्या उद्याच्या सहा मार्चच्या प्रोमोमध्ये आपल्याला असे दिसते की रमा पुन्हा एकदा नीलच्या तावडीतून सटकून तेथून पळून जाण्याचा विचार करते, कारण नीलने जी काही स्टोरी सांगितलेली असते त्यावर तिचा काडी मात्र विश्वास नसतो. ती प्रत्यक्ष अक्षयला भेटण्याचा प्रयत्न करते आणि मी तुमच्याजवळ येते, अक्षय कोणाचेही दुसऱ्या मुलीचे होऊ शकत नाही, कारण रमा अक्षयची आहे आणि अक्षय रमाचा, असे रमा स्वतःशीच म्हणते आणि हसतच ती खिडकीतून बाहेर पळून जाण्याचा आता प्रयत्न करत असते. आता तिच्या या प्रयत्नांना यश मिळेल का, रमा अक्षयची भेट होईल का, की नील परत एकदा रमाला फेतवून माहीच्या घरी तिला घेऊन जाईल. आता पुढे काय होईल पाहणे रंजक ठरेल. मालिकांचे अपडेट करता Swan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.